वेंगुर्ला तालुक्यातील मातोंड येथील श्रीदेव रवळनाथ मंदिर शिखर कलश प्रतिष्ठापना आणि महारुद्रानुष्ठान हा धार्मिक कार्यक्रम 12 आणि 13 मेला थाटात पार पडला. दुसऱ्या दिवशी म्हणजेच आज मुख्य कलशारोहण कार्यक्रमाला भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. मातोंड येथील श्रीदेवी सातेरी पंचायतन देवस्थानमधील श्रीदेव रवळनाथ मंदिरात 12 आणि 13 मेला श्रीदेव रवळनाथ मंदिर शिखर कलश प्रतिष्ठापना आणि महारुद्रानुष्ठान पार पडलं. यानिमित्त पहिल्या दिवशी मंदिरात गणपती पूजन, देवता प्रार्थना, पुण्यवचनादी, आचार्यवरण, स्थल प्रकारशुद्धी, श्रीदेव रवळनाथ महारुद्रारंभ, प्रधान देवता स्थापन, शिखर कलशाला अष्टकलाभिषेक, ग्रहहोम, शिखर कलश प्रतिष्ठांगभूत हवन, नैवेद्य आदी धार्मिक विधी, दुपारी आरती, नैवेद्य आणि रात्री स्थानिकांची भजनं पार पडली. 13 मेला मुख्य कार्यक्रम म्हणजे शिखर कलश प्रतिष्ठापनेला भाविकांनी सकाळपासूनच आपली उपस्थिती दर्शवली होती. सकाळी ब्राह्मणांच्या उपस्थितीत आवाहित देवता पूजन, महारुद्र, अंगभूत जप, महारुद्रानुष्ठान, अंगभूत होम आदी धार्मिक विधी पार पडले. यानंतर ठीक 11 वाजून 7 मिनिटांच्या मुहूर्तावर ब्राह्मण मातोंड गावातील प्रमुख मानकरी गावकरी यांच्या उपस्थितीत श्रीदेव रवळनाथ मंदिर शिखर कलश प्रतिष्ठापना करण्यात आली. हा सोहळा पाहण्यासाठी भाविकांनी गर्दी केली होती. यानंतर श्रीदेव रवळनाथ मूर्तीवर अभिषेक करण्यात आला.
नंतर नैवेद्य आरती झाल्यानंतर भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. हजारो भाविकांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडला. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.